सोलापूरच्या तरुणाचा चाकून वार करून खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ही घटना लातूर येथे मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. Anmol केवटे असं मृत तरुणाचं नाव आहे. तो मंद्रुप गावचा रहिवाशी होता. तर त्याच्यासोबत असलेली एक महिला देखील गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणात पोलिसांनी एकाला पकडले आहे. शुभम जयपाल पतंगे, वय 24 वर्ष, राहणार संजयनगर बसस्थानक समोर रेणापूर असं पकडण्यात आलेल्याचं नाव आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की 17 ते 18 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 12:45 सुमारास अनमोल केवटे हे एका महिलेसोबत इर्टिगा गाडीनं लातूर येथून औसा रोडकडे निघाले होते. तेव्हा गाडीला कट मारण्याच्या कारणावरून क्रुझर गाडीमधून आलेल्या चौघांनी त्यांच्यासोबत भांडण केलं. त्या चौघांनी शिवीगाळ करून अनमोलसह त्या महिलेला लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यातील एकाने हातातील चाकूनं अनमोल केवटे याच्यावर वार केले. तसंच त्यानं सहप्रवासी महिलेवर देखील चाकूनं वार केला. घटनेनंतर तेथून चौघे पसार झाले. या घटनेत अनमोल याचा मृत्यू झाला, तर सहप्रवासी महिलेवर लातूर येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एकाला अटक केली आहे, तर तिघांचा शोध सुरू आहे.